जम्मू काश्मीरमधील कटरा येथे वैष्णोदेवी यात्रा मार्गावर झालेल्या भूस्खलनात 31 जणांचा मृत्यू झाला आहे. जोरदार पावसामुळे ही दुर्घटना घडली असून हवामान खात्याने आजही या परिसरात पावसाचा रेड अलर्ट जारी केला आहे. भूस्खलनामुळे या मार्गावर मोठी हानी झाली आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या फोटोंमध्ये कटराजवळील नदीला पूर आल्याचं दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. हवामान तज्ज्ञांनुसार हिमालयातील हवामान बदलांमुळे पावसाची तीव्रता वाढली आहे. त्यामुळे अशा घटना वारंवार घडत आहेत. श्री माता वैष्णोदेवी श्राईन बोर्डाने या मार्गाची दुरुस्ती केली असली तरी नैसर्गिक आपत्तींचा सामना करण्यासाठी ती पुरेशी ठरली नाही. या घटनेनंतर जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा यांनी दुःख व्यक्त करत परिस्थितीवर लक्ष ठेवले आहे. स्थानिक प्रशासनाने जखमींना रुग्णालयात दाखल केले असून बचाव कार्य सुरू आहे. पुढील संभाव्य धोक्यामुळे भाविकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले 99 ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. 99 ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.